या टाक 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 टिक टाक टॅक टाक टॅक टाक टॅक टाक टी टाक टाक टी टाक
हे काय अहो,
टिक टा टी टा डिंग डांग डिंग टांग.
हे काय कार्टून सॉन्ग बनवलंय? हे काय बनवलं तुम्ही?
हे मामाची पोरगी आपली. ह्या मामाला आम्ही ऍक्टिव्ह पाहिजे होतो म्हणून.
तुम्हाला असं मामा असं नाही म्हणे पाहिला तुमचा अवतार कसं काय?
मग कसा
मग मग
अवतार नाही. अगं तुझी आई मला नाव ठेवत होती म्हणून हे असं करून आलो मी.
एवढं लुक बदललं का? ते केस बघा,
एवढा लुक हा मायकल जॅक्सन.
लुक लईच वेगळा केलेला आहे तुम्ही.
हे तुझ्यासाठी मी असा ऍक्टिव्ह बनून आलो डायरेक्ट.
एवढे एवढे का?
शान बस.
माझ्या घरचे तुम्हाला रिजेक्ट करतील डायरेक्ट.
काय बोलती?
मग हे अवतार हे काय सोंग केलंय
बापरे, दम लागला रे या वयात. तुझा बापलाही नाव ठेवतोय ना मला, म्हणून हे सोंग करून आलोय मी.
म्हणून हे सोंग केलं का? माझा बाप तर आता म्हणलं डायरेक्ट रिजेक्ट तुझ्या एखाद्या भिकाऱ्याशी करतो, या माझ्याशी करू नको.
ए मामा, तुझ्या बापाला बोलत, ए मामा, ए मामा इकडे, ए मामा इकडे.
माझा बाप आहे, जरा नीट आवाज द्यायचा नीट.
मामा माई लय इज्जत काढतो, पोरगी देत नाही.
मामा आहे तुमचे ते, माझा बाप आहे, तर आवाज नीट द्या ना.
हा
म्हणा जावई झाला असं का?
तू गबस, तुझ्या मामाला बोलतो मी आज. मामा इकडे.
काय बनवलंय काय म्हणाल माझे वडील?
मामा ये लवकर.
पाय
मामा.
ए, कोण आहे ग?
तुमचा जावई होणारा.
हा जावई?
हा लुक तुम्ही बोलायचे ना, मग लुक चेंज केला त्यांनी.
हे हे डोक्यावर काय?
ते लुक नवीन नवीन पद्धत केली.
हे मॉडेल पद्धत आहे, मॉडेल मॉडेल पद्धत, मॉडेल पद्धत आहे, मॉडेल.
तो खोपटा तर नाही ना तो?
नाही नाही, मी मॉडेल, त्यांचं म्हणणं आहे मी पण मॉडेल बनलं पाहिजे हम्म, म्हणून मी
हे माझी मॉडेल आहे, मी पण मॉडेल पाहिजे असं आहे मामा.
अरे काय गणगण करतो रे तू? हा
अरे मामा, तू मला सांगितलं तू गबाळ्या शेतकरी, तू ध्यानावर राहत नाही, म्हणून मी आज हे असं करून
लुक चेंज केलाय.
असं हे असं अरे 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 फार आळ्या पिळ्या द्यायला लागला तू तर.
गोगाल बिगल हे असं हा असं. मग काय
काय झालं काय तुला? काय
लग्न करायचंय ना
लग्न करायचंय मला, ही पोर मला पाहिजे.
म्हणून त्यांनी लुक बदलला स्वतःचा.
हे लुक बदलला मी, याला याला याला
तुम्ही सतत नावं ठेवायचे
हा हा
याला खर्च केला मी.
म्हणून त्यांनी लुक बदलून टाकला.
मी फॉरेनला गेलो होतो याचा लुक बदलायला.
हो का?
हा मागच नाही की एक बिगा विकला आणि त्याचं लगेच तिकीट काढलं, फॉरेनला गेलो.
मग आता लग्नाचं काय
हॅलो बदला ना एकदम. आता पोरगी देणार, ही पोरगीशी लग्न करणार आपण.
करणार काय?
हा
आम्ही देणार, आमची पोरगी देणार तुम्हाला.
मग द्यावाच लागेल. मामी कुठं आहे? लय नखरा करीत होती, असा जावाय पाहिजे, तसा जावाय पाहिजे,
हा
बोलवा आता मम्मीलाच सांगा करायचंय आता लुक बदललाय.
हे जावाय, आता जावाई पाय कसा आहे.
ए बाबा, तू बडबड बंद कर ना.
अरे मामा
हा
तुम्ही ऐकून घ्या ना, करतील का ते?
बोला बोला मामा.
बोला मा मम्मीला बोलवा.
बाबा, तुझं वय काय, तू बोलतो काय? हा
अरे मामा, वय काय झालं हे तुमच्यामुळे. तुम्ही सांगा त्या स्टँड पाहिजे, शेतकरी नकोय, हे पाहिजे ते पाहिजे, आम्ही करायचं तरी काय? म्हणून एक बिगा इकला, फॉरेनला गेलो, हे असं स्टाईल करून आलोय.
मग आता लग्न जमवायचं.
हो
आता ही सुद्धा मला पसंत करती.
हा.
हो का?
हो, विचार तिला.
फक्त स्टाईलवरच माझी पोरगी तुला द्यायची का?
स्टाईल म्हणजे एवढं माझं.
आ, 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 या स्टाईलवर द्यायची पोरगी?
मामा, अरे तू लहानपणापासून मला बघत आला रे, मग मी कसा होतो, आता कसा आहे, आता बरं नाही वाटत का रे तुला?
आता लुक माझ्यासाठी लुक चेंज केलाय त्यांनी.
तू हिच्यासाठी
हो ना.
अगं ए बाई, याच्याशी लग्न केलं ना नुसता आ आ आ आ आ आ असा करीत राहील तुझ्याशी.
केला.
हा,
अरे मी केलं ते मामाच्या अंगात उतरल्यासारखं वाटायला लागलं मला रे.
तुला खाऊ पिऊ काय घालील तो?
कमवला एक बिघा विक, आम्ही बिघा विका.
अरे मामा, मी जर तुझ्या पुरीसाठी फॉरेनला जाऊ शकतो तर बिघा विकलाय तर ह्या पोरीसाठी मी काही पण करू शकतो.
हे स्टाईल बदलायला बिघा विकला. बघा.
हा बावळ्या बावळ्या, हा फॉरेनला जाऊन येडाहून आलेलं आहे. आलं का लक्षात?
ए
नाही हो बाबा, मला हाच करायचा आता.
हा
निदान शेतकरीच पाहिजे.
माझ्यासाठी लुक बदलला.
ए मॉडेल शेतकरी. आपण आता शेती डायरेक्ट पाण्यावर करायची.
बघा बघा,
ह्या मामाला पाण्यावर शेती करून दाखवणार आहे आपण.
हा, आणि मा त्या पाण्यात मला बुडवायचंय तुला.
माझ्यासाठी किती करताय बघा.
ह्या मामालाच बुडवणार. पोरीनंतर तुला आहेच कोण, मीच आहे पोरीनंतर.
बघा.
माझ्या पोरीला इंजिनियर नवरा पाहणार आहे मी, डॉक्टर नवरा पाहणार आहे.
आता
तुझ्यासारखा असा येडपट नाही पाहणार मी.
मामा माझा हिस्सा मागला माझ्या आईचा, नाटक नाही पाहिजे. एक बिघा त्याच्यामुळेच विकलाय मी.
हा घरात कुठून घुसला ग? घरात आलाच कस काय?
पाठीमागच्या दाराने.
पाठी घाल त्या दाराने पाठ, त्या दरवाजाने,
मला सगळे दरवाजे माहिती आहे, तिने मला सगळे दरवाजे सांगितले आहे.
त्या दरवाजाने मागे चाल. माझी पोरगी भेटणार नाही तुला. चाल चाल. तू त्याचा त्याचा ना टाक.
लुक बदलला आहे बाबा आता.
तुला कळतं का? हा
तुझी तयारी ना, देख लेंगे क्या होता है.
चाल चाल. हे चालतो का जातो का?
ए मामा, दम द्यायचं नाही. मी तिकडं जाऊन सुद्धा मी सगळं कराटे.
तुला माहिती आहे मी कराटे शिकेल. जातो का जातो का?
ए तुला बाप पाहिजे का नवरा पाहिजे?
दोघंही पाहिजे रे. ती माझ्या इथे बोल का मला.
ए
त्या मामीला बोलव इकडं.
बोला मामी, मम्मीला बोला.
आज तेरा मांग पूछ दूंगा बेबी के लिए.
बोला मम्मीला बोला.
जातो का तू?
कुछ भी नहीं, कुछ भी नहीं, बेटी बेटी है हमारे.
हे हे करायचं नाही, तुम्ही मम्मीला बोला, ठरवू आपण.
हाँ
नाही नाही नाही, अजिबात नाही. हा गबाळ्या नवरा करू नको.
त्यांनी आता लुक बदलला आहे.
नाही, मला चालणार नाही.
आता लुक बदलला आहे.
मला सुशिक्षित नवरा पाहिजे एकदम.
सुशिक्षित आहे काय, केस बिस मॉडर्न.
हे एवढे फॉरेनर आहे.
अगं ते चिमण्या आल्या असतील त्या याच्यामध्ये.
ते आपण नीट करू नंतर.
थांब थांब, मी मामीला बोलवतो.
बाई येड्यापणा काय करते तू? तुला चांगलं स्थळ पाहणार आहे. हे काय येडपट?
नको.
हा तिकडं फॉरेनला जाऊन येडवून आलेलं ये, तुलाही येडा करील.
हम्म. नको. माझ्यासाठी लुक बदलला आहे, शेती विकली आहे, मी किती दिवस थांबले.
अगं लूक लूकला काय चाटते का?
नाही हो बाबा, नको, तेच करणार.
पोटाला काहीतरी पाहिजे ना.
आम्ही कमवू दोघ जण.
हा तू बी येडी झाली वाटतं त्याच्या मागे.
आम्ही दोघ जण कमवू. नाही, आम्ही दोघ जण कमवू, काम करतील ते.
ए मामा, पाणी पे, पाणी पे, शांत होय जरा. आपला पैसा किती ह्या मामाला सांगितलं नाही का तो काय काय आपल्याकडे?
मग
अरे ह्या पोरीसाठी मी सगळं केलं रे मामा.
आता
आ इड्या मी तीस वर्ष थांबलो ह्या पोरीसाठी.
स्वतःचा लुक बदलला.
तू आता एवढे नाटकं करतो, हे एवढा खर्च करून आलोय मी. आ
घेऊन पळून जा.
हा, तू हा म्हणतो का घेऊन जाऊ, पळून घेऊन जाऊ? तू जर हा म्हणला तर ठीक, लोकांच्या इज्जतीत नाही तर हिला मी घेऊन जाईल.
तुझी एवढी हिंमत? कुठे काठी पळून पुढे पुढे पुढे.
हिमत, चला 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 चला.